आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नऊ कोटी अडुसष्ट लाखांच्या सायबर फसवणुकी प्रकरणात पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. पंचकुलाचे डीसीपी हिमाद्री कौशिक यांनी माहिती देताना सांगितलं की या टोळीने फसवणूक केलेले पैसे भारताबाहेर परदेशात पाठवले होते. परदेशात बसलेल्या व्यक्तींची चौकशी सुरू आहे. पोलिसांनी सांगितलं की दोन्ही आरोपींना पंजाबमधील पटियाला येथून अटक करण्यात आले. या प्रकरणी अजून अनेक आरोपींना अटक व्हायची असल्याचं डीसीपी यांनी म्हटलंय. लोकांची फसवणूक केलेले पैसे बाहेर पाठवण्यात आले असून त्याचा तपास पोलीस करतायत. डीसीपी पंचकुला यांनी सांगितलं की व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायला सांगून गुंतवणुकीच्या नावाखाली करोडो रुपयांची फसवणूक करण्यात आली. तक्रारदाराकडून नऊ पूर्णांक अडुसष्ट कोटी रुपयांची गुंतवणूक करून घेत सायबर फसवणूक करण्यात आली. ही टोळी व्हॉट्सअप ग्रुप तयार करून लोकांना फसवत असे आणि काही बनावट लोकांकडून मेसेज पाठवून लोकांना विश्वासात घेत असे. आरोपी मुश्ताक आणि जतीन जिंदाल राहणार पटियाला यांना अटक करण्यात आली आहे. जिंदाल कमिशनवर काम करायचा आणि मुश्ताक बँकेचे तपशील पुरवायचा. त्यांचे परदेशातही कनेक्शन असून पोलीस तपास करत आहेत. लोकांची फसवणूक केलेली रक्कम बाहेर पाठवली जात होती. या टोळीने देशभरात अनेकांना फसवलं आहे. या टोळीतील आणखी काही सदस्यांना अटक करणं बाकी आहे. हा सगळा गुन्हा जतीन जिंदाल हाच ऑपरेट करायचा असं त्यांनी सांगितलं. अनेक राज्यांचे पोलीस या आरोपींचा शोध घेत असल्याचं ऑल इंडिया डेटावरून समोर आलं आहे. एक कोटी रुपये गोठवण्यात आले, मात्र उर्वरित रक्कम अद्याप वसूल झालेली नाही. पैसे कसे पाठवले जात होते याचाही तपास केला जाणार आहे. आरोपींकडून अनेक मोबाईल आणि बँक खातेही जप्त करण्यात आले आहेत. मोबाईलवरून अधिक माहिती घेतली जात आहे. एक आरोपी भारताबाहेर आहे, त्याचीही चौकशी सुरू आहे. सर्व बाजूंनी तपास सुरू आहे. तीन जुलै रोजी एफ आय आर नोंदवण्यात आला होता. तपासात आणखी अनेक खुलासे होण्याची शक्यता आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.